नमस्कार, तुमचे देखील अंडरआर्म्स तसेच मान, हाताचे कोपरे, पायाचे गुडघे आणि पायाचे घोटे हे खूप जास्त काळे पडलेले आहेत का? यावर मार्केटमध्ये प्रोडक्ट्स कोणते अवेलेबल आहे आणि काही घरगुती उपायसुद्धा तुम्हाला यावर मी आज सांगणार आहे. बऱ्याच जणांच्या अंडरआर्म्स म्हणजेच बगलमध्ये भरपूर काळेपणा आलेला आहे, काही जणांची मान खूप काळी झाली आहे, हाताचे कोपरे काळे झालेले आहेत. तर यावर मार्केटमध्ये एक फिक्स डर्मा कंपनीची निग्री फिक्स नावाची क्रीम आहे. अतिशय जास्त चांगली क्रीम आहे ही आणि याचा रिझल्ट खूप पटापटा दिसायला लागतो. तुम्ही ही एक क्रीम यूज करू शकतात. याचबरोबर पिलग्रीमनी A H A and B H A नावाचं एक पिलिंग सोल्युशन काढलेलं आहे, जे हात, मान, बगलेतल्या काळेपणावर खूप चांगलं काम करते. तुम्ही ते सुद्धा घेऊ शकतायत. निग्रीफिक्स कंपनीचा वापर कसा, निग्रीफिक्स क्रीमचा वापर कसा करायचा? फिक्स डर्मा जी मेडिकलमध्ये मिळणारी क्रीम आहे ही, तर फिक्स डर्माची निग्रीफिक्स क्रीम जी आहे ही क्रीम तुमचे चेहरा, सॉरी चेहरा नाही, चेहऱ्याला ही क्रीम नाही लावत, मान, हात किंवा अंडरआर्म्समध्ये पायाच्या गोट्याला जिथेही काळी पडलेली आहे या ठिकाणी आंघोळ झाल्यानंतरून तुम्ही ती लावून ठेवू शकतायत किंवा जर तुम्ही घरात असणार तर. पण जर का तुम्ही बाहेर जाणार असाल तर तुम्हाला रात्री मान, हात स्वच्छ धुवून मानेला आणि हाताला ही क्रीम लावून रात्रभर तशीच ठेवायची आहे. खूप सिंपल आहे याचा वापर. तुम्ही याचा वापर एक दिवस आड करू शकतात आणि याचा रिझल्ट तुम्हाला आठ ते दहा दिवसांमध्ये दिसायला लागतो. याचबरोबर पिलग्रीमचं सिरम आहे ए एच ए आणि बी एच ए, हे सिरमसुद्धा तुम्हाला एक चांगला रि रिझल्ट देते. ह्या सिरमची सेम प्रोसेस आहे, कोणतंच सिरम हे दिवसा लावत नाही. पिलग्रीमचं सिरम लावण्याची पद्धत आहे, रात्री मान, हात जिथेही तुम्हाला काळेपणा वाटत आहे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यावर ते रात्री लावून घ्यायचं आणि झोपून राहायचं. अगदी सिंपल आहे. हे जे आहे तर हे तुम्हाला रात्रभर लावायचं आहे आणि सेम एक दिवस आड, या दोघांपैकी कोणतंही एक तुम्ही अप्लाय करू शकताय. ओके, यानंतर आणखीन तुम्हाला काय काय आहे तर तुम्ही चांगले असे मॉइश्चरायझर यूज करू शकताय ज्याच्यात एस पी एफ चांगल्या प्रमाणामध्ये असेल. जसं की लॅक्मे कंपनीचं एक पीचचं मॉइश्चरायझर आहे, हे खूप चांगलं आहे, तुम्ही हे देखील यूज करू शकताय. त्याचबरोबर the derma कोचं एक एस पी एफ आहे, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकतायत. नेहमी लक्षात घ्या की जर का तुमच्या शरीरावर खूप जास्त काळेपणा येत आहे तर कुठे ना कुठे तुमचं इंटरनल काही चेंजेस असे आहेत चुकीचे की त्यामुळे तुमच्या शरीरावर भरपूर ठिकाणी काळेपणा येत आहे. तर सिंपल आहे की त्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारात व्हिटॅमिन सीचा समावेश करायचा आहे. व्हिटॅमिन सी हे लिंबूमध्ये जास्त आहे आणि संत्री मोसंबीमध्ये तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी दिसणार आहे. किंवा तुम्ही व्हिटॅमिन सीच्या टॅबलेटसुद्धा घेऊ शकताय, ज्या की चघळण्याच्या टॅबलेट्स मिळतात लिमसी कंपनीच्या. भरपूर जणांनी कोरोनामध्ये ह्या टॅबलेट्स घेतलेल्या आहेत. अगदी स्वस्तात ह्या टॅबलेट मिळतात, पन्नास रुपयात काहीतरी दहा की बारा टॅबलेट्स ह्या मिळत असतात.
तुम्ही ते सुद्धा कंटिन्यू करू शकतायत. याचबरोबर साबणसुद्धा तुमची खूप मेन भूमिका पार पडतोय. तर तुम्ही काही साबण असे वापरायला सुरुवात करा जे टॅनिंग फ्री आहेत. तर टॅनिंग फ्री साबणांमध्ये तुम्हाला कॉजी नावाचा एक साबण आहे जो मेडिकलमध्ये मिळतो, तुम्ही तो लावू शकतायत. किंवा the derma due कंपनीचा एक साबण आहे जो तुम्हाला फक्त मेडिकलमध्येच मिळणार आहे, तो एक साबण लावू शकतायत. किंवा तुम्ही मेडिकलमध्ये गेल्यावर सुद्धा तुम्ही साबण जे आहेत तर ते वेगळे वेगळे बघायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये टॅनिंगवाले साबण वेगळे असतात, तुम्ही ते साबणसुद्धा डेली आंघोळीसाठी वापरले तर त्याचा एक रिझल्ट खूप चांगला येतो. काही घरगुती उपायांकडे जर आपण बघायला गेलो तर नेहमी लक्षात घ्या की शरीरावरचा काळेपणा घालण्यासाठी ओट्स खूप चांगली भूमिका पार पडतात. तर तुम्ही साधे मिल्क ओट्स घेऊन ते कोरडे मिक्सरमध्ये बारीक करा आणि जी पावडर तयार होईल त्यामध्ये दूध टाका. चेहऱ्यावर, मानेवर, हातावर ह्याचा लेप लावून घ्या आणि त्यानंतर पंधरा मिनिटांनी तुमचे हात ओले करा आणि चांगल्या चेहऱ्याला, हाताला मसाज द्या. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे, मानेवरचे, हातावरचे काळेपणा जो आहे तो खूप लवकर जाईल, आठ ते दहा दिवसांमध्ये जाईल. यस, तुम्ही हे नक्की ट्राय करू शकतात. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त काळेपणा आलेला असेल तर मी जी नेहमी टिप्स देते ती खूप चांगली आहे आणि ती हीच की बटाटा खिसायचा आणि त्याचे आईस क्यूब लावायचे. बटाटा खिसायचा, तो बटाट्याचा खीस आईस ट्रेमध्ये टाकायचा, वरतून पाणी टाकायचं आणि त्याचे बर्फ लावून ठेवायचे आणि रोज त्या बर्फाने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर तो बर्फ फिरवला तर तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग तीन ते चार दिवसात तुम्हाला गेलेली दिसणार. हो, हे खूप इफेक्टिव्ह आहे. याचबरोबर आणखीन एक गोष्ट सगळ्यांना इथे सांगणार आहे आणि ती गोष्ट ही आहे, आठवड्यातून एकदा रेटिनॉल चेहऱ्याला लावायला अजिबात विसरू नका. यस, आठवड्यातून एकदा रो रात्री झोपताना चेहऱ्याला रेटिनॉल लावायचं. रेटिनॉलचे फायदे काय आहे? अँटी एजिंग आहे आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की रेटिनॉल हे तुमच्या चेहऱ्याला एक व्हाईट टोन देतं नॅचरली, म्हणजे तुमच्या स्किनचा जो टोन आहे जो की टॅनिंगमुळे डल झालेला आहे तर तो सुधारतो आणि नॅचरली तुम्ही जन्मतः ज्या रंगामध्ये असाल त्या रंगामध्ये तुम्ही यायला लागतात. म्हणून रेटिनॉल हे लावायचं आहे. पण रेटिनॉल हे हाय केमिकल प्रोडक्ट आहे म्हणून हे आठवड्यातून एकच दिवस लावतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, रेटिनॉलचे दोन नियम नेहमी लक्षात ठेवायचे. रेटिनॉल हे रात्री झोपतानाच लावतात आणि ज्या रात्री तुम्ही झोपताना रेटिनॉल लावलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी होईल तितकं उन्हात जाणं टाळायचं किंवा उन्हात गेले तर तोंड पूर्णपणे झाकून बंद करून मगच जायचं. अशाच आणखी सेशनसाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी तुमच्यासाठी शनिवारी घेऊन येत आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. ज्यांनाही पर्सनॅलिटीला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी तीन वाजता तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची क्रीम निवडताना खूप प्रश्न पडतात का? तुमच्या चेहऱ्याच्या समस्यांनुसार आणि चेहऱ्याच्या टाईपनुसार तुम्ही तुमची क्रीम कशी निवडाल? तुम्हाला हे दुपारी तीनचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.